जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25मध्ये काल झालेल्या म्हणजेच 20/2/2026 रोजी झालेल्या ग्राउंडचे मार्क आलेल्या विद्यार्थी मित्रांनो या घटकातील. आणि मार्क बघता विद्यार्थी मित्रांनो, भरपूर अशा विद्यार्थ्यांना 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क पडलेले आहे. आणि या घटकामध्ये जागा थोड्या चांगल्या प्रकारे आहे आणि विद्यार्थी संख्यासुद्धा चांगल्या प्रकारे आहे. बाकी घटकामध्ये काय झालेलं आहे, जागा जास्त आहे आणि विद्यार्थी कमी आहे, पण इथे जागेनुसार विद्यार्थी बरोबर आलेले आहे. आणि इथे मार्क घेणारे विद्यार्थी पण चांगल्या प्रकारे इथे मार्क पडलेले आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क पडलेले आहे. पण इथे खूप कमी विद्यार्थ्यांना 40 म्हणजे 45 या रेंजमध्ये, 43 या किंवा 45 या रेंजमध्ये मार्क पडलेले नाही आहे. खूप कमी विद्यार्थ्यांना या रेंजमध्ये मार्क पडले. कुठे कुठे 45वाले विद्यार्थी भरपूर आहे आणि या घटकामध्ये थोडे 45पर्यंत जाणे थोडंसं कठीण झालेलं दिसतं आहे. पण 40पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी इथे भरपूर दिसत आहेत. आणि जर आजच्या दिवसाला बघितलं आपण तर इथे चेस्ट क्रमांक गेलेला आहे 8917. आणि स्टार्टिंग जर बघितलं आपण आजच्या दिवसाला तर 7641 हा चेस्ट क्रमांक सुरू झालेला होता आणि शेवटचा चेस्ट क्रमांक बघा हा झालेला आहे आजच्या दिवसाला 8917 एवढा एंड झालेला आहे. म्हणजे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो की किती सारे विद्यार्थी इथे प्रेझेंट राहत आहे आणि भरपूर असे विद्यार्थी इथे ग्राउंड पण पूर्ण करत आहे. आणि बघू शकता पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण या घटकामध्ये जागेची संख्यासुद्धा चांगली आहे आणि इथे विद्यार्थ्यांनी फॉर्मसुद्धा चांगल्या प्रकारे भरलेले आहे. आणि हे जे PDF आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अमरावती ग्रामीण यावर घटकामध्ये मागच्या वर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे जागा होत्या, यावर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे जागा आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा इथे भरपूर विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरलेला होता आणि यावर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. पण मागच्या वर्षी पावसाळ्यात ग्राउंड झाल्यामुळे काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड हे बिघडलेलं होतं, पण यावर्षी तसं काही झालेलं नाही आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे गुण पडत आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.